पार आणि जावळीच्या झाडीमध्ये दडून राहा. तुमच्याबरोबर अण्णाजी दत्तो, सुभानजी इंगळे आणि झुंजारराव मरळ असतील. कान्होजी काका आणि बाजी सर्जेराव पारच्या वाटा अडवतील. माणकोजी दहातोंडे, जीवाजी देवकाते, सुभानजी कणखरे, पिलाजी बेलदरे त्यांना कुमक करतील आणि नारायण बापूजींच्या हाताखाली कमलोजी साळुंखे, रामजी पांगेरा आणि कोंडाजी वरखडे यांना राहू द्या. हैबतराव आणि बाळाजी नाईक शिळीमकर बोचेघळीच्या घाटामध्ये आपल्या सैन्यासह असतील. नेतोजीराव, इशारतीच्या तोफा होताच तुम्ही डोंगर माथ्यावरून खाली आणि थेट हल्ला करा.
राजा, जी.
शामराज पद्मनाभी, त्र्यंबक भास्कर, रघुनाथ बल्लाळ अत्रे तुम्हाला मदत करतील. शामराज पंत, त्र्यंबक पंत आणि मोरोपंत पिंगळे, तुम्ही तान्हाजीरावांच्या नेतृत्वाखाली बाबाजी भोसले, डोहार, मारणे, पासलकर आणि ढमाले यांच्यासह फिरते राहा. गरज पडली तर काताजी इंगळे, हिरोजी फर्जंद, जैताजी करंजवणे यांना मदतीला घ्या आणि ज्याला गरज लागेल त्याला मदत करा. सगळ्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवायची, जर कोणी शस्त्र खाली ठेवलं.